नाशिकच्या सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व जायचा मारुती मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्ताने कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते खान्देश भागातील सुप्रसिद्ध कीर्तनकार रत्न रविकिरण महाराज यांचे कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झाले यावेळी कीर्तनातून महाराजांनी पोपटराव जेजूरकर यांच्या सामाजिक कार्याचा उलगडा केला तर सर्वत्र नवरात्र उत्सव आहे दांडिया गरबाची आयोजन होते मात्र पोपटराव जिजुरकरसारखा धार्मिक माणसालाच कीर्तन आयोजित करण्याचे सुचू शकते असेही रविकिरण महाराज यांनी यावेळी सांगितले कीर्तनातून रविकिरण महाराज यांनी धार्मिक क्षेत्र किती महत्त्वाचे आहे यावर कीर्तन केले ताळ मृदुंगाचा गजर जयघोष अशा भक्तिमय वातावरणात पोपटराव जिजुरकर यांनी आयोजित केलेले कीर्तन सोहळा उत्साहात संपन्न झाला या कीर्तनात प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागरे चित्र माळी प्रकाश भाजन रवींद्र देवरे सौ रोहिणी क्रांती पालवे कीर्तन सोहळ्यासाठी जायचा मारुती सुरेश भापड दिलीप निमसे ज्ञानेश्वर कछवे सुरेश पाटील संजय लोंडे बंसीलाल वाविस्कर भगवान गरुड जगन्नाथ भरीत भागवत देवरे गोरख मंडळ बापू साताळकर गोकुळ कटारे नाना अहिरे नाना निकम शिवनाथ साळवे संजय माळी संदीप भामरे शशी मगर समाधान भामरे दिनेश चव्हाण जगदीश पाटील भूषण माळी तसेच सामाजिक कार्यकर्त्या नीलिमाताई जेजूरकर भाबड मावशी कविता ताई मंडळ जयश्री उदार संगीता कटारे कलावती साताळकर मालती पाटील छाया साळवे संगीता मोहन संगीता जाधव लोंढे मावशी कर्वे मावशी रेखा कछवे प्रतिभा पाटील रंजना गांडळे प्रतिमा लोंडे यांनी कार्यक्रम आयोजन करण्यासाठी सहकार्य केले या कीर्तन सोहळ्यात परिसरातील महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते सा। देवी देवीने तर हजेरी लावलेली घटस्थापनेच्या दिवशी देवी विराजमान होते पण तरी सुद्धा आलेल्या देवीच स्वागत करणं आपलं काम आहे आणि मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात मग चिंतनाकडे वरले ही आर दीन भाई तु कु कुंक अर सखे अर दीन भाई तुमी कुंकु अरे सघ

बरोबर आहे ना तुमच्याकडे पण असतात का गरबा खेळतात बर कीर्तनाच्या नंतर बघूया <laughs> दुर्गा देवी बसवणं म्हणजे गरबा खेळणं हा नाहीतर तर दानिया पण मला आनंद वाटतो नाशिक मध्ये मा सहावी माळा आणि आजच्या दिवशी कीर्तनाचं आयोजन केलेला कसं ही ना भगवंताशी नातं जोडणं हो मध्यस्थी कोणीतरी असल्याशिवाय नातं जोडत नाही फॉर एक्झाम्पल कृष्ण भगवंत रुक्मिणाय साहेबांना भेटले पती म्हणून पण मध्ये कोणीतरी असल्याशिवाय नाही सुदेव नावाच्या ब्राह्मणाला ना रुक्मिणाई साहेबांची चिठ्ठी कन्हैया पर्यंत पोहोचवली तेव्हा कनैया ना रुक्मिणाई साहेबांना पत्नी म्हणून मतलब पती म्हणून कृष्ण भगवंत रुक्मिणाई साहेबांना भेटले दुसरे म्हणजे दीड लाख रुपये खर्च आहे एक कीर्तना एक कीर्तन कथापिता ठे ना बी <laughs> <laughs> गजी रवी किरण कीर्तनाला नाशिक मध्ये बोलवत असतील तर बोलवणारे आमचे पोपटराव दादाश्री जेजुरकर दादाश्रींनी हा दुसरा कार्यक्रम महिनाभरात माझाय बाबा दुसऱ्यांदा येतोय मी इथं आणि ते पण बोलण्यात असता गोडवाय महाराज काही काही लोक पैसे असतात पण उग्रमी लय असते लोकांकडे हा हा बाकी ना बोलता उभ्रा राहत मामा माणूस असा असावा नम्र झाला कोण केले असतील पण एकदम पद्धतशीर महाराज मग पाच सात कीर्तन करायला चालेल का हो मग साहेब चालेल ना नाही तुम्ही येसान तर काय खाणार आहे म्हणजे एवढं गोड माणसाचं मी महाराज माणसाचा तुमच्या अंगी जर एवढी नम्रता असेल भगवंताच्या व्यासपीठावर सांगतो ही नम्रता जर कायम असेल तर तुम्हाला कसलीच कमी पडणार कमी कारण नम्रता जो धारण करतो का तो देवाला आवडतो हा नम्रता जो धारण करतो तो देवाला आवडतो बाकी ना उग्र राहत मी नेहमी कीर्तनातून सांगतो आपला अनुभव आणि तुम्ही लवकर समजी बहिणी मला सांगेल गहू गहू सगळे शेतकरी लोक असतील सिटी माहीत पण घर वावरी होते हा गहू गहू जर कापणीवरे गहू कापणीवर आहे नातेवाईकाकडे लग्न आहे लग्न आहे म्हणून चालले गेले लग्नाला चार पाच दिवस लेट झाले गहू कापणीला आठ दिवस लेट झाले गहू उंबी माईक हाल परत का अजिबात नाही उंबी सकट पडतो बरोबर आहे ना उंबी सकट गहू पडतो म्हणजे तो टाइमले उचलता आहेस गव्हाचे नुकसान होत नाही म्हणून त्याचा फायदा त्याचा बेनिफिट काय का तुम्ही कुरडाई कुरडाई बनवत असताना गव्हाला कमीत कमी चार दिवस पाण्यामध्ये भिजू घालतात बाबा किती दिवस पाण्यामध्ये चार दिवस तुम्ही वाटेन बा महाराज इथलं बारीक बारीक सांगा महाराज का कर कुरडा बनव दुकानला आहे म्हणजे बड मटेरियल लोकशास्त्र न्यूसाठी बंटी आढाव सातपूर